श्री क्षेत्र कोपेश्वर मंदिर खिद्रापूर हे अतिशय प्राचीन मंदिर असून पर्यटनाच्या दृष्टीने महाराष्ट्रातले अतिशय महत्त्वाचे स्थान आहे. त्याचप्रमाणे दरवर्षी खिद्रापूर गावात तसेच परिसरात महापुराची भयानावस्था असते. या पार्श्वभूमीवर दोन हजार सतरा साली कर्नाटक सरकारने जुगुळ खिद्रापूर हा दोन्ही राज्यांना जोडणारा पूल बांधण्याचा निर्णय खासदार प्रकाश हुक्केरी यांनी घेतला आणि त्यासाठी कर्नाटक हद्दीतील जमीन अधिग्रहण केले. त्यानंतर नदीतील मुख्य पूल बांधण्यात आला, पण महाराष्ट्र खिद्रापूर हद्दीतील भूसंपादन रखडल्याने गेले पाच ते सहा वर्ष काम बंद होते. पण दोन हजार पंचवीसमध्ये छत्रपती ग्रुपने यासाठी पुढाकार घेतला आणि शेतकऱ्यांची रक्कम सार्वजनिक बांधकाम खात्याकडे जमा करण्यासाठी पाठपुरावा केला, पण त्याला योग्य प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळे लोकसभा मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय ग्रामस्थांनी घेतला. पण यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी तात्काळ याची दखल घेऊन पुढच्या काही दिवसात सदरचे काम मार्गी लागेल अशी ग्वाही दिली आणि त्यानंतर बहिष्कार मागे घेण्यात आला. त्यानंतर एका महिन्याच्या आत सार्वजनिक बांधकाम खात्याकडे एकूण रक्कम वर्ग करण्यात आले. त्यानंतर शेतकऱ्यांच्या अडचणी समजावून घेऊन छत्रपती ग्रुपच्या माध्यमातून त्यांच्या अडचणी दूर करून त्यातून मार्ग काढून टप्प्याटप्प्याने सत्तर टक्के शेतकऱ्यांची मनधरणी करून भूसंपादन केले आणि त्यानंतर आमदार साहेबांच्या हस्ते डीडीचे वाटप करण्यात आले. त्यानंतर बी एस आर कंपनीने लागलीच कामाला सुरुवात केली. आतापर्यंत गेल्या सहा महिन्यात एका बाजूची संरक्षक भिंत तयार झाली असून दुसऱ्या बाजूची संरक्षक भिंत ज्या ठिकाणी येणार आहे ती जमीन शशिकांत बाबुराव लाटकर यांच्या मालकीची असून त्यांच्या एकूण एकोणतीस गुंठे क्षेत्रापैकी पंधरा पॉईंट पन्नास गुंठे क्षेत्र फुलाखाली बाधित होणार आहे. त्यासाठीचा डीडी सुद्धा पी डब्ल्यू डीकडे तयार आहे. मात्र या एका शेतकऱ्याला काही अडचणी असल्यामुळे ते जमीन शासनाला देत नाहीत. यासाठी वारंवार प्रांत ऑफिस, तहसीलदार, पी डब्ल्यू डी आणि शेतकरी यांच्यामध्ये समन्वय साधण्यासाठी छत्रपती ग्रुपने वेळोवेळी पुढाकार घेऊन पाठपुरावा करून त्यांच्या अडचणी समजून घेण्याचा प्रयत्न केला, पण तरीही काही अपरिहार्य कारणामुळे त्यातून मार्ग निघाला नाही. त्यामुळे सदरच्या बी एस आर कंपनीने गेले दोन महिने आधी पुढील काम करण्यास जागा उपलब्ध नसल्यामुळे सदरचे काम बंद करून तेथील सर्व लवाजमा उचलला आहे. तरीही हा पूल पर्यटनाच्या दृष्टीने आणि पुराच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा असून केवळ एका शेतकऱ्यासाठी सदरचे काम बंद पडले आहे. त्यामुळे लवकरात लवकर सदरच्या शेतकऱ्याची मनधरणी करून पुलाच्या कामाला सुरुवात व्हावी, अन्यथा येत्या पाच जानेवारी रोजी पंचकोशीमधील सर्व नागरिक छत्रपती ग्रुप यांच्याकडून पुलाखालील पाण्यात बसून आंदोलन करण्यात येईल असे निवेदनात म्हटले आहे.
यावेळी छत्रपती ग्रुप संस्थापक अध्यक्ष प्रमोददादा पाटील, उद्योग समूह चेअरमन दयानंद खानोरे, प्रदेशाध्यक्ष रोहित भाऊ मलमे, तालुका अध्यक्ष संदीप पवार, सुजित जांभेकर, चेतन चव्हाण, पंकज किल्लेदार, अमोल पाटील, सिद्धार्थ कांबळे व पदाधिकारी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
मी रावसाहेब बिस्टनोर, जुगुळगावचे रहिवासी. ये ये या पूलला मंजुरी दो दोन हजार सतरामध्ये प्रकाशअण्णा हुक्केरी खासदार असताना मंजूर केले आणि या पुलाचे काम दोन हजार वीसमध्ये चालू झालं. तेव्हापासून आत्तापर्यंत नव्वद टक्के काम झालेलं आहे. फक्त खिद्रापूर साईडला अप्रोच रोडसाठी ते काय जमीन लागते, त्या जमीनमध्ये तीन शेतकऱ्यांनी जमीन दिलं आहे. एक शेतकऱ्यांसाठी जमीन न नाही नाही दिले म्हणून काम बंद पडलं आहे. मागच्या दोन वर्ष झालं काम बंद पडलं आहे. या ऐतिहासिक कोपेश्वर देवस्थानाला कर्नाटक भक्तगण येणार आहे, त्यांना सोयीस्कर होते पूल जर कंप्लीट झालं तर. ते कोण शेतकरी रान देत नाही, त्यांना कन्व्हिन्स करून सरकारने हे पूल बांधण्यासाठी, बाकीचं अप्रोच रोडच्या काम करण्यासाठी मंजूर करून द्यावी. आणि या पुलाच्या अप्रोच रोडमध्ये तीन तीन कमान आहेत. खिद्रापूर साईड तीन कमान, जुगुळ साईड तीन कमान, असं कमान आहेत. लवकरात लवकर हे करून महापुरात खिद्रापूर, राजापूरवाडी, राजापूरला लोकांना इकडे शिरगुप्पीला जायला जवळ होतं या पुलामुळे. हे जवळ काम सरकारने काळजी घेऊन कंप्लीट करून द्यावी.